आज आपण आलो आहे साताऱ्याजवळच्या एका अद्भुत ठिकाणी, पाटेश्वर. हिरव्यागार डोंगरांमध्ये शांत जंगलात लपलेलं हे ठिकाण म्हणजे निसर्ग आणि अध्यात्म याचा सुंदर संगम आहे. सातारा शहरापासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर असलेलं पाटेश्वर देगाव या गावाच्या पुढे डोंगरावर आहे. इथंपर्यंत गाडीने आल्यानंतर थोडं चालत जावं लागतं, पण त्या प्रत्येक पावलात निसर्गाचा अनुभव मिळतो. थोडंसं चालून आल्यानंतर इथे सुरुवातीलाच सुंदर असं गणपतीचं एक मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. इथे रस्त्यावर चालताना फक्त पक्ष्यांचा आवाज, पानांची सळसळ आणि वाऱ्याची झुळूक, हे सगळं वातावरण इतकं शांत आहे की मन आपोआप स्थिर होत जातं. इतिहासकार सांगतात की या मंदिराची बांधणी 12 ते 13व्या शतकात झाली. त्या काळातल्या यादव आणि चालुक्य राजांनी ही मंदिरं घडवली. पाटेश्वर हे नाव पाताळेश्वर वरून आलेलं आहे, कारण इथल्या गुहा भूमिगत आहेत. असं म्हणतात की ऋषीमुनींनी इथेच तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांचं हे स्थान त्यांनी प्रकट केलं. पाटेश्वरचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्याची शांतता. डोंगराच्या कुशीत हिरवाईनं वेढलेलं हे ठिकाण म्हणजे एक जिवंत आध्यात्मिक अनुभव आहे. 2 ते 2.5 किलोमीटर चालल्यानंतर तुम्हाला ह्या परिसरातलं जे मेन मंदिर आहे ते बघायला मिळेल. थोडंसं पुढे चालून आल्यानंतर एक छोटासा तलाव आहे आणि तलावासमोरच एक मंदिर आहे. ज्या महाराजांनी हा मठ बांधलेला आहे त्यांचं हे समाधीस्थळ आहे. इथे असलेला तलाव विश्वेश्वर पुष्करणी म्हणून ओळखला जातो. लोकांच्या मते या तलावातलं पाणी पवित्र आहे. यात स्नान केल्याने सर्व पाप नष्ट होतात. तिथूनच थोड्या पायऱ्या चढून वरती आल्यानंतर एक सुंदर अशी प्राचीन कमान बघायला मिळेल.
आणि त्याच कमानीच्या उजव्या बाजूला एक सुंदर असं मोठं शिवलिंग आहे. तसंच तिथून आपण आत गेल्यानंतर एक सुंदर प्राचीन आणि भव्य मंदिर आपल्याला बघायला मिळतं. आणि हेच ते मुख्य मंदिर आणि मुख्य शिवलिंग. तर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की नंदीच्या पाठीवरती ते शिवलिंग आहे, म्हणूनच याला पाटेश्वर असं म्हटलं जातं.
तिथूनच तुम्ही बाहेर आल्यानंतर बघू शकता हा सुंदर असा नंदी आहे. तुम्ही नंदी बारकाईनं बघू शकता, अतिशय सुंदर आणि रेखीव असं काम केलेलं आहे. तुम्ही त्याचे डिटेल्स चेक करा. एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कोणत्याही मंदिरातला नंदी दिसणार नाही. अतिशय बारकाईनं आणि अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे ह्याच्यावरती. तुम्ही बघू शकता अगदी गळ्यातील साखळ्या म्हणा किंवा झूल म्हणा, या सर्व गोष्टी अत्यंत डिटेल्समध्ये या नंदीच्या वरती काम केलेलं आहे. एकूणच मंदिराच्या आजूबाजूचा सर्व परिसर अगदी जंगलासारखा आहे. त्यामुळं जर तुम्हाला या मंदिरात दर्शन घ्यायचं असेल तर दिवसासकटच तुम्ही निघणं गरजेचं आहे. सायंकाळी थोडं भीतीचं आणि धोक्याचं वातावरण इथं आहे. अगदीच जंगलाचा परिसर आहे इथं, त्याच्यामुळं बी केअरफुल. अगदी जंगली श्वापदं देखील ह्यांचा देखील आपल्याला त्रास होऊ शकतो, तर त्यासाठी थोडं काळजीपूर्वक या एरियातनं आपण फिरायचं आहे. काही लोक असं सांगतात की भगवान शिवाने इथे तपस्या केली होती आणि त्यामुळे पाण्यात स्वयंभूलिंग निर्माण झालं. लोकश्रुती अशी आहे की हे शिवलिंग नंदीच्या समोर असलेलं जललिंग आहे, ज्यामुळे भक्त स्नान करून दर्शन घेतात. या लिंगाभोवतीची जलपातळी कधीच पूर्णपणे सुकत नाही, म्हणून लोक याला अक्षय जललिंग असे म्हणतात. या मूर्तीला अग्निवृष असं म्हटलं जातं, कारण ती अग्निदेव आणि नंदी या दोघांच्या एकत्रित स्वरूपाची आहे. मूर्तीचा समोरून पाहिल्यास मानवी चेहरा दिसतो, पण बाजूने पाहिल्यास ती बैलाच्या म्हणजेच नंदीच्या रूपाची दिसते. ही शिल्पकला इतकी बारकाईने आणि कौशल्याने कोरलेली आहे. सोबतच तुम्हाला अगदी छोट्या छोट्या आणि सुरेख, रेखीव आणि सुबक अशा मूर्ती आजूबाजूला पाहायला मिळतील. पाटेश्वर परिसर घनदाट झाडांनी व्यापलेला असून मुख्यतः साग, जांभूळ, करंज, आंबा, पिंपळ, औषधी वनस्पती अशी झाडे इथे आहेत. पावसाळ्यात इथे धबधबे, लहान ओढे आणि धुक्याने भरलेले रस्ते दिसतात. हिवाळ्यातही हे जंगल हिरवंगार आणि थंड असतं. ध्यान किंवा ट्रेकसाठी अतिशय आदर्श असं ठिकाण आहे हे. अनेक ठिकाणी प्राचीन गुहा आणि शिलालेख झाडांच्या सावलीत लपलेले दिसतात.
अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. झाडांमध्ये गुहा आहेत आणि त्या गुहेमध्ये अगदी प्राचीन असे शिवलिंग आहेत. अतिशय सुंदर, मनमोहक आणि शांत हे असं ठिकाण आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता, चारी बाजूनी फक्त झाडच झाडं, हिरवाईनं नटलेलं अतिशय समृद्ध असं हे ठिकाण आहे. या प्राचीन गुहांमध्ये आत गेल्यानंतरच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शिवलिंगासमोर एक सुंदर असा नंदी आहेच. परंतु या गुहांमध्ये जाताना आपण एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे आपल्या हातात टॉर्च असणं गरजेचं आहे. कारण गुहांमध्ये आत गेल्यानंतर भरपूर अशी वटवाघळे किंवा इतर अन्य जे लहान जीव असतात ते असण्याची शक्यता असू शकते. अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेले वेगळ्या वेगळ्या प्रकारची इथं तुम्हाला शिवलिंग बघायला मिळतील. यातूनच एक शिवलिंग अतिशय लक्षवेधक असं होतं, ते म्हणजे चारमुखी शिवलिंग. प्रत्येक मुख एक वेगळं तत्व दर्शवतं. त्यातलं पहिलं सद्योतज म्हणजेच सृष्टी निर्माण करणारा, दुसरे वामदेव म्हणजेच पालन करणारा, तिसरे अघोर म्हणजेच संहार करणारा आणि चौथे तत्पुरुष म्हणजे तपस्वी पुरुष. म्हणजेच या चार मुखांमधून सृष्टी, स्थिती, संहार आणि मोक्ष या चार शक्तींचं दर्शन होतं. प्रत्येक मुखाचे भाव वेगळे वेगळे आहेत. एक शांत, उग्र, एक ध्यानमग्न आणि एक हसरा. आणखी एक दुर्मिळ आणि अद्भुत असं एक लिंग, सहस्त्रलिंगयुक्त एकच शिवलिंग. एका मोठ्या शिवलिंगावर असंख्य अशी लहान लहान शिवलिंग कोरलेली आहेत. या छोट्या शिवलिंगांची संख्या 1000पेक्षा अधिक आहे, म्हणूनच ह्याला सहस्त्रलिंग असं म्हणतात. हे लहान शिवलिंग एकाच दगडात सूक्ष्मपणे कोरलेली आहेत. जणू प्रत्येक लहान पिंडीला एक शिवस्वरूप दिलेलं आहे. शिव एकच आहे, पण त्याची उपस्थिती अनंत रूपात आहे, हेच यातून दाखवलं जातं. म्हणजे एकच महादेव, पण त्यांचं अस्तित्व प्रत्येक लहान लिंगात, प्रत्येक जीवात आणि प्रत्येक कणात आहे. सहस्त्रलिंग हे विश्वातील सर्व शिवतत्वांचं एकत्रित प्रतीक मानलं जातं. असे मानले जाते की या शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घातली की हजारो शिवलिंगांचं पूजन केल्यासारखं पुण्य लाभतं. अनेक अशी छोटी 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 शिवलिंग इथे आहेत. गुहेत थंडावा, मंद प्रकाश आणि एक दिव्य शांतता जाणवते. लिंगावर नेहमीच पाणी किंवा अभिषेकाचे थेंब दिसतात, त्यामुळे त्याला जिवंत ऊर्जा असल्याचं भक्त मानतात. आजूबाजूला छोटे नंदी, नाग आणि शिल्प कोरलेली दिसतात. सकाळच्या सूर्यकिरणांनी जेव्हा त्या लिंगावर प्रकाश पडतो तेव्हा ते दृश्य अत्यंत आध्यात्मिक वाटतं.
पाटेश्वर म्हणजे केवळ देवस्थान नाही, तर तो एक अनुभव आहे. जंगलाच्या शांततेत, वाऱ्याच्या झुळकीत आणि दगडात कोरलेल्या हजारो शिवरूपात प्रकट झालेला. इथलं प्रत्येक झाड, प्रत्येक पान जणू ओम नमः शिवाय म्हणतंय. दगडांवर पसरलेली शेवाळं, मंद पाण्याचे थेंब आणि पक्ष्यांच्या आवाजात एक अलौकिक गुंज आहे. इथं आल्यावर शब्द थांबतात आणि मन शांत होतं. असं वाटतं जणू काळही इथे थांबलेला आहे. फक्त शिव आणि शांतता एवढंच उरतं. पाटेश्वर शिकवतो की निसर्ग आणि अध्यात्म हे वेगळं नाहीत, दोन्ही मिळून एकच ईश्वराचं खरं रूप आहे. म्हणूनच जर तुम्हाला निसर्गात देव शोधायचा असेल तर एकदा पाटेश्वरला जरूर या. इथे सापडेल फक्त शिवलिंग नाही, तर स्वतःचंच शांत मन.